नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं, आई आणि बाबा रिटायर होत आहे या दोन लोकप्रिय मालिकांनी गेल्या आठवड्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या अंतिम भागांना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाल्याचं टी आर पीच्या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. टी आर पीच्या यादीत शिवानी सुर्वेची ही मालिका तीन पॉईंट आठ रेटिंगसह दुसऱ्या स्थानी आहे. या मालिकेने बारा सप्टेंबरला प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र यंदा टी आर पीच्या यादीत एक मोठा बदल झालेला आहे. पहिल्या स्थानी नेहमीप्रमाणे सायली अर्जुनची ठरलं तर मग मालिका आहे, पण दुसऱ्या स्थानासाठी तीन मालिकांमध्ये चुरस रंगल्याचं पाहायला मिळालं. थोडं तुझं आणि थोडं माझं, तू ही रे माझा मितवा, घरोघरी मातीच्या चुली या तीन मालिका तीन पॉईंट आठ रेटिंगसह या आठवड्यात टी आर पीच्या शर्यतीत दुसऱ्या स्थानी आहेत. तू ही रे माझा मितवा या मालिकेत गेल्या आठवड्यात अर्णव ईश्वरीच्या लग्नाचा ट्रॅक सुरू होता, त्यामुळे रात्री साडेदहाच्या उशिराच्या स्लॉटला सुद्धा या मालिकेला खूप चांगला टी आर पी मिळाला. याशिवाय टी आर पी चार्टमध्ये या मालिकेने थेट दुसऱ्या स्थानी झेप घेतली आहे. तर तिसऱ्या स्थानी लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आहे. तर चौथ्या स्थानी कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेने आपली जागा निर्माण केली आहे. तर यावेळेस पाचव्या स्थानावर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आहे. मात्र लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेला मोठा फटका बसलेला आहे. तर सहाव्या स्थानावर येड लागलं प्रेमाचं ही मालिका आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यापैकी कोणती मालिका आवडते कमेंट करून नक्की कळवा.